हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला.
उद्या पंधरा जानेवारी, वार आहे बुधवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे किंक्रांत, ज्याला आपण कर सुद्धा म्हणत असतो. तर पहा, मकर संक्रांत हा एकूण तीन दिवसांचा सण असतो. भोगी आपण पहिल्या दिवशी साजरी करत असतो. आज मकर संक्रांत आहे आणि उद्या किंक्रांत हा सण साजरा केला जाणार आहे. तर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी आपण किंक्रांत जी आहे तर ती साजरी करत असतो आणि या दिवसाला करी दिन असं सुद्धा म्हटलं जातं. शास्त्रानुसार या दिवशी कोणतंही शुभकार्य करण्यासाठी वर्ज्य मानलं जातं, म्हणून या दिवशी कोणतंही शुभकार्य केलं जात नाही. आणि या किंक्रांतीच्या दिवशी संक्रांती देवीने किंक्रांत नावाच्या राक्षसांचा वध केला होता आणि म्हणून किंक्रांत म्हणजे कर हा सण आपण साजरा करत असतो. तर या दिवशी पहा, गोडाधोडाचा नैवेद्य हा देवीला अर्पण केला जातो. आता कर हा जो सण आहे तर तो सगळीकडे वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. तर या किंक्रांतीच्या सणाला गव्हाच्या पिठाचे किंवा बेसनाच्या पिठाचे धिरडे बनवले जातात आणि त्यासोबतच गुळाची गुळवणी जी असते तर ती केली जाते आणि हा नैवेद्य तयार करून देवीला दाखवला जातो आणि घरामध्ये सुद्धा तो खाल्ला जातो. आता तुमच्याकडे कोणत्या पद्धतीने हा सण साजरा करतात तसा तुम्हाला करायचा आहे. जसं की पहा, भोगीच्या दिवशी आपण खेंगट बनवत असतो, म्हणजे मिक्स भाज्या ज्या आहेत तर त्या बनवत असतो आणि तीळ लावून बाजरीची भाकरीही आपण बनवत असतो आणि त्याचा नैवेद्य हा दाखवला जातो. त्याचबरोबर संक्रांतीला पुरणपोळीचा नैवेद्य देवीला अर्पण केला जातो किंवा इतर कोणता तरी गोडधोड पदार्थ जो आहे तर तो तयार केला जातो. तसेच किंक्रांतीला असा एक पदार्थ जो आहे तर तो केला जातो. काही ठिकाणी याला वडे सुद्धा करतात आणि तो देवीला नैवेद्य म्हणून दाखवला जातो. आता किंक्रांत म्हणजेच कर आणि हा दिवस अशुभ असा मानला जातो. तर या दिवशी काही कामं जी आहेत तर ती वर्ज्य मानली जातात आणि म्हणूनच उद्या किंक्रांतीला म्हणजेच करीला महिलांनी काही कामं जी आहेत तर ती चुकूनही करायची नाहीयेत. जर या दिवशी तुम्ही कळत न कळत ही कामं तुमच्याकडनं केली गेली किंवा या चुका तुमच्याकडनं झाल्या तर वर्षभर संकट, कटकटी, अडचणी या तुमच्या मागे लागतील. आणि उद्या एक काम जे आहे तर ते तुम्हाला उद्या नक्की करायचं आहे. जर उद्या तुम्ही हे काम केलं तर वर्ष तुमचं हे संपूर्ण सुखात जाईल आणि तुमच्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतील. तर अशी कोणती कामं महिलांनी करायची नाहीयेत आणि कोणतं एक काम तुम्हाला करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, किंक्रांतीच्या दिवशी आपण जे काही करतो तर ते वर्षभर आपल्यासोबत येत असतं.
तर या दिवशी आपण वाईट गोष्टी केल्या तर वर्षभर त्या वाईट गोष्टींना आपल्याला सामोरं जावं लागत असतं. म्हणून उद्या किंक्रांतीच्या दिवशी घरामध्ये चुकूनही वादविवाद, क्लेश, भांडणं करू नका. घरामध्ये जेव्हा मोठं कुटुंब असतं तेव्हा छोट्या मोठ्या गोष्टी घरामध्ये घडतात आणि वाद होत असतात, पण उद्याच्या दिवशी चुकूनही छोटे आणि मोठे कोणत्याही प्रकारचे वाद घरामध्ये घालू नका. तसेच शेजारचं कोणी तुमचं असेल तर ते तुम्हाला स्वतःहून बोलायला आले तरीही तुम्ही शांत राहून घ्यायचं आहे. चुकूनही कोणासोबतही वाद घालायचा नाहीये. या दिवशी जर आपण आपल्या घरामध्ये वादविवाद केले तर त्याचे अनेक वाईट परिणाम जे आहेत तर ते आपल्याला भोगावे लागतात. आणि म्हणून तुम्ही आपल्या जुन्या लोकांकडनं सुद्धा ऐकलं असेल की आज कर आहे, करीची किरकिर तुम्ही घरामध्ये करू नका, नाहीतर वर्षभर घरामध्ये किरकिर होईल. म्हणून उद्या तुम्हाला ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे. त्याचबरोबर पहा, मकर संक्रांत म्हटल्यानंतर रथसप्तमीपर्यंत पाच वर्षाच्या आतील मुलं जी असतात तर त्यांचं बोरणान केलं जातं. तर पहा, जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही उद्याच बोरणान जे आहे तर ते करण्याचा प्रयत्न करा. ज्या पण मुलांचं बोरणान हे किंक्रांतीच्या दिवशी केलं जातं तर त्या मुलांची किरकिर जी आहे तर ती कमी होते. तर म्हणून पहा, रथसप्तमीपर्यंत करण्यापेक्षा तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही घरीच असाल तर तुम्ही बोरणान हे मुलांचं उद्याच करा. किंक्रांतीला काय होतं तर मुलांची किरकिर जी आहे तर ती जातेच, पण मुलं सतत आजारी पडत असतील किंवा मुलांना सतत नजरदोष लागत असेल तर यासारख्या अडचणी सुद्धा मुलांच्या दूर होतात. म्हणून याच दिवशी मुलांसाठी काही उपाय सुद्धा केले जातात आणि त्यामध्ये बोरणान जे आहे तर ते किंक्रांतीलाच करावं असं म्हटलं जातं. तर तुम्हाला नाही शक्य झालं तर काहीच हरकत नाही, तुम्ही रथसप्तमीपर्यंत सुद्धा करू शकता, पण किंक्रांतीला करणं हे अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. आता त्याचबरोबर किंक्रांत असल्यानंतर घरामध्ये कोणतंही शुभकार्य केलं जात नाही. आता शुभकार्य म्हणजे कोणतं, तर आता या दिवशी हळदी कुंकू करावं का असा बऱ्याच जणांच्या कमेंट सुद्धा आहेत. तर किंक्रांतीला हळदी कुंकू जे आहे तर ते केलेलं चालतं का? तर पहा, असं कुठेही लिहिलं नाही की तुम्ही किंक्रांतीला म्हणजे करीच्या दिवशी हळदी कुंकू करू शकत नाही. शक्य असेल तर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही करू शकता, काहीच हरकत नाही. शुभ कार्य करायचं नाही म्हणजेच काय करायचं नाही, तर जसं की गृहप्रवेश असेल किंवा मग कलश पूजन असेल किंवा एखादं तुमचं नवीन घर खरेदी करणं असेल तर यासारख्या शुभ गोष्टी ज्या आहेत तर त्या करीच्या दिवशी करू नये, लांबचा प्रवास करू नये, वादविवाद करू नये असं म्हटलं जातं. पण या दिवशी तुम्ही हळदी कुंकू जे आहे तर ते उद्या करीला नक्कीच करू शकता. त्याचबरोबर पहा, यावर्षी मकर संक्रांत जी आहे तर ती पिवळ्या रंगावरती आलेली आहे. दरवर्षी कुठला तरी एक रंग जो आहे तर तो वर्ज्य असतो आणि यावर्षी पिवळा रंग जो आहे तर तो वर्ज्य होता, म्हणजे आपल्याला पिवळ्या रंगाचे कपडे हे परिधान करायचे नव्हते. पण आता रथसप्तमीपर्यंत आपण घरोघरी हळदी कुंकू जे आहे तर ते केलं जातं किंवा लहान मुलांचं बोरणान सुद्धा केलं जातं. तर आता लहान मुलांचं बोरणान करताना पिवळ्या रंगाचे कपडे तुम्ही घालू शकता का, किंवा आपण स्वतः हळदी कुंकू करताना पिवळ्या रंगाची साडी घालू शकता का? तर हो, तुम्ही घालू शकता, काहीच हरकत नाही. फक्त मकर संक्रांतीच्या दिवशीच हा रंग वर्ज्य असतो. तुम्ही मकर संक्रांत झाल्यानंतर पिवळ्या रंगाचे कपडे हे घालू शकता आणि मुलांना सुद्धा तुम्ही बोरणान करताना पिवळ्या रंगाचे कपडे घालू शकता.
तसेच तुम्ही दुसऱ्यांच्या घरी हळदी कुंकूला जाणार असाल किंवा तुमच्या घरामध्ये हळदी कुंकू असेल तर तुम्ही पिवळ्या रंगाचे कपडे हे परिधान करू शकता. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी महिलांना एक अतिशय महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे की चुकूनही शेणामध्ये हात घालायचा नाहीये. तर पहा, आता ज्या महिला सिटीमध्ये राहतात तर त्यांचा संपर्क गाईच्या शेणाशी येतच नाही, पण ज्या महिला गावाकडे राहतात तर त्यांचा संबंध हा गाईच्या शेणाशी येतो. तर त्यांना सकाळी गाईचं शेण हे उचलावं लागतं, पण किंक्रांतीच्या दिवशी स्त्रियांनी शेणाला स्पर्श करू नये, शेण उचलू नये आणि शेणामध्ये हात सुद्धा घालू नये असं सांगितलं जातं. तर एक महत्त्वाचा नियम जो आहे तर तो उद्या तुम्हाला अवश्य महिलांनी पाळायचा आहे. त्याचबरोबर पुढचा नियम सुद्धा अतिशय महत्त्वाचा आहे. उद्या किंक्रांतीच्या दिवशी स्त्रियांनी चुकूनही केस मोकळे सोडू नका. जेव्हा तुम्ही सकाळी उठणार आहात तर तेव्हा तुम्हाला तुमचं घर झाडण्याच्या आधी तुमचे केस जे आहेत तर ते विंचरून घ्यायचे आहेत आणि केस बांधून तुम्हाला घ्यायचे आहेत, म्हणजे वेणी वगैरे तुम्हाला घालून घ्यायचे आहे. आणि यानंतर तुम्हाला तुमच्या घरामध्ये झाडू मारायचा आहे. सकाळी संध्याकाळी तुम्ही केस मोकळे सोडून अजिबात झाडू मारू नका. त्याचबरोबर पहा, संपूर्ण दिवसभर तुम्हाला केस बांधून ठेवता आले तर बांधूनच ठेवा. तसे पहा, नेहमीच स्त्रियांनी घराची स्वच्छता करत असताना म्हणजे घरामध्ये झाडू मारत असताना केस बांधूनच घराला झाडू मारावा. आणि त्याचबरोबर कोणतंही एक काम जे आहे तर ते आपल्याला करायचं आहे. तर पहा, जेणेकरून पूर्ण वर्ष हे आपलं सुखात आणि आनंदात जाईल. तर पहा, भोगीच्या दिवशी आपल्या घरामध्ये तीळ लावून भाकरी आपण बनवत असतो. भाकरी किंवा या दिवशी तुमच्या घरामध्ये एखादी गोड पुरी बनवलेली असेल आणि ती अजूनही तुमच्या घरामध्ये शिल्लक असेल तर ती भाकरी किंवा ती जी पुरी आहे तर ती तुम्हाला किंक्रांतीच्या दिवशी खायची असते. जर मकर संक्रांतीला तुम्ही तीळ लावून भाकरी बनवलेली असेल किंवा तीळ घातलेली एखादी पुरी तुमच्याकडे असेल तर ती तुम्ही किंक्रांतीला खाऊ शकता. तर आपण अशी भाकरी किंवा पुरी जर खाल्ली तर वर्षभर आपल्या मागे कोणत्याही कटकटी, संकट, अडचणी ज्या आहेत तर त्या मागे लागत नाहीत. फक्त स्त्रियाच नाही, पुरुषांनी सुद्धा अशी भाकरी खावी असं आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं गेलं आहे. त्याचबरोबर या दिवशी मुलांसाठी काही उपाय सुद्धा करायचे असतात. तर पहा, लहान मुलं घरामध्ये खूप किरकिरेपणा करतात, हट्टीपणा करतात, चिडचिडेपणा करतात, सांगितलेलं ऐकत नाहीत किंवा सतत आजारी पडतात, मुलांना बाहेरची नजर लागत असते. तर यासाठी मुलांसाठी काही भावी उतारे सुद्धा केले जातात. तर यासाठी तुम्हाला थोडंसं खडेमीठ हातामध्ये घ्यायचं आहे. मुलांवरनं तुम्हाला सात वेळेला डोक्यापासून खाली पायापर्यंत सात वेळेला ते उतरवून घ्यायचं आहे आणि पाण्यामध्ये टाकून द्यायचं आहे. त्यामुळे मुलांची जी किरकिर आहे तर ती निघून जाते, नजर दोष हा सुद्धा दूर होतो. तर या काही गोष्टी महिलांना अवश्य पाळायच्या आहेत आणि त्या सांगितलेल्या गोष्टी तुम्हाला अवश्य करायच्या आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.